नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत सुखाचा शोध. माणसाच्या सर्व धडपडीमागे एकच एक ओढ असते, त्याला सुख हवे असते. त्याच्या सुखाची साधने बदलतात, पण सुखाची ओढ ओसरत नाही. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुची शोधूनी पाहे, असे समर्थांनी मनाला सुनावले आहे. सर्वार्थाने सुखी असणारा कोणी झाला नाही म्हणून कोणाला सुख नको होते असे नाही. मिळेल तेवढे सुख मिळवीत राहावे असे माणसाला वाटतच राहते. या सुखाच्या संदर्भात सुद्धा माणसांनी, विशेषतः तत्वज्ञांनी खूप विचार केलाय. तत्वज्ञांचे सुख विचारात असते, ते सुखाने विचार करतात, तसाच ते सुखाचाही विचार करतात. या सुख चिंतनात रमणाऱ्यांचे दोन गट पडतात. कोणी असे मानतात की माणसाची स्वभाव रचनाच अशी आहे की तो सुखाकडे ओढला जातो. या धारणेला मानसशास्त्रीय सुखवाद असे नाव मिळाले आहे. काही तत्वज्ञ असा आग्रह धरतात की मनोरचना कशीही असो, माणसाने सुखाचाच ध्यास घ्यावा, सुख हाच पुरुषार्थ मानावा. थोडक्यात सुख लालसा हा माणसाचा स्वभाव आहे. हे झाले एक मत. तर सुख हे माणसाचे साध्य असावे हे झाले दुसरे मत. पहिला तो मानसशास्त्रीय सुखवाद, दुसरा तो नीतिशास्त्रीय सुखवाद. सुखाच्या बाबतीत एक मनोरंजक अनुभव येतो. मुद्दाम सुखाच्या मागे लागले तर कांचन मृगाप्रमाणे ते हुलकावणी दाखवते. त्याच्याकडे दुर्लक्ष केले तर ते मागे येते. यालाच सुखवादातील विरोधाभास म्हणतात. आणखी एक गोष्ट अशी की केवळ सुख या नावाची स्वतंत्र वस्तू कुठे मिळत नाही. सुख हा एक परिणाम असतो, अनुभव घटक असतो. काही तत्वज्ञ सुखाचे गणित मांडू पाहतात. समोर अनेक सुखदायक गोष्टी असल्या तर त्यातून निवडावी कोणती? बेंथॅम या नीतिशास्त्रज्ञाने सुखाची काही परिमाणे कल्पिली आहेत, त्यावरून त्यांची तरतमता ठरवावी असे त्याचे मत आहे. तो म्हणतो, सुखाची तीव्रता पाहावी, त्याचा कालावधी विचारात घ्यावा, त्याचे शुद्धत्व आजमावावे, म्हणजे त्यात दुःख मिसळलेले नसावे. त्याची पुनरावृत्ती घडू शकेल का हे पाहावे. अन्य सुखास जन्म देण्याची शक्ती त्याच्या ठाई आहे का, ते सफल आणि सबीज आहे का ते पाहावे. त्याचा परीघ, कक्षा किंवा व्याप्ती पण पाहावी. ते एकाचे की अनेकांचे तेही विचारात घ्यावे. हे सूत्र असेच पुढे नेण्यात आले. त्यातून व्यक्ती सुखवाद आणि सर्व सुखवाद असे संप्रदाय निर्माण झाले. अधिकात अधिक लोकांचे अधिकात अधिक सुख असा आग्रह धरणारे काही जण निघाले. मिल्ल या तत्वज्ञाचा उपयुक्ततावाद यातूनच प्रसरला.
भारतीय दार्शनिकात चार्वाक हा विशुद्ध सुखवादी निघाला. इहलोकी सुख हाच परमपुरुषार्थ मानावा. परलोक नाही, आत्मा दिसत नाही, परमात्मा भेटत नाही, सुख मात्र मिळू शकते, अनुभवता येते, तेच परमप्राप्तव्य होय. सुखासुखी सुखाचा विचार सोडू नये. पण प्रश्न पडतो तो असा की संस्कृतीचा विकास हा सुखामागे लागल्यामुळे झाला का? तपस्वी तप करतात, शास्त्रज्ञ संशोधन करतात, देशभक्त हौतात्म्य पत्करतात, ते केवळ सुखासाठी का? मुलासाठी झिजणारी आणि झुरणारी आई सुख वेडी असते का? तानाजी, बाजीप्रभू, सदाशिवराव भाऊ, गांधी, फुले हे लोकोत्तर आत्मे सुखापायी लाचार झाले होते का? सुख हे जीवनाचे मार्गदर्शक तत्व होऊ शकते का? सर्व सुखे एकाच तोलामोलाची असतात का? या पेच प्रसंगातून वाट काढताना मिल्ल या तत्वज्ञाने सुखात गुणात्मक फरक सूचित केला. सर्व सुखांचा दर्जा सारखा नसतो. मूर्खांच्या सुखापेक्षा शहाण्याचे दुःख परवडले. It is better to be a Socrates dissatisfied than a pig satisfied. Gurudev Ra. The. Ranade यांनी या विचारात थोडी भर घातली आणि ते म्हणाले, it is still better to be a mystic dissatisfied than a Socrates satisfied. शेवटी रावणाच्या सुखापेक्षा रामाचे दुःख श्रेष्ठ मानावे लागते. या दुःखातून रामायण घडते. धन्यवाद.